सर्वांना स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या Active Karishma YouTube चॅनलमध्ये. बघा, आपण मागच्या व्हिडिओमध्ये पाहिलं की अंगणवाडी ताईंसाठी सरकारने पंतप्रधान जीवन ज्योती विमा योजना व पंतप्रधान सुरक्षा विमा योजनेचे दोन्हींचे पैसे बघा, पंतप्रधान जीवन ज्योती विम्याचे 228 रुपये व पंतप्रधान सुरक्षा विम्याचे 20 रुपये असे 248 रुपये हे अंगणवाडी ताईंच्या खात्यामध्ये जमा झालेले आहेत. तर काही ताईंची मला कमेंट आलेली आहे की हा विमा उतरवणे गरजेचं आहे का, कारण की शासन परिपत्रकामध्ये सांगितलेलं आहे की हा विमा जर उतरवला नाही तर मानधन होणार नाही. तर काही महिलांना हा विमा नको आहे, तर त्यांनी विमा काढणे गरजेचं आहे का, विमा का काढावा, विम्याचा आपल्याला काय फायदा, हे सर्व सविस्तरपणे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि आपल्या Active Karishma YouTube चॅनलवर जर नवीन असाल तर आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून येणाऱ्या नवीन व्हिडिओचे अपडेट आणि माहितीही सर्वात प्रथम तुम्हाला भेटेल. तर बघा, अंगणवाडी ताईंसाठी हा खूप महत्त्वपूर्ण विमा असणार आहे. पंतप्रधान जीवन ज्योती विमा योजनेचे 228 रुपये व पंतप्रधान सुरक्षा विमा योजनेचे 20 रुपये अशी दोन्हीही विम्याची रक्कम ज्या अंगणवाडी ताईंच्या खात्यामध्ये जमा झालेली असो, मग ती सेविका ताई असो किंवा मदतनीस ताई असो, त्या दोघींनाही हा विमा उतरणे गरजेचा आहे. तर बघा, हे सर्व अंगणवाडी ताईंसाठी सुरक्षा कवच आहे. बघा, समजा एखाद्या वेळेस आपला दुर्दैवी अंत झाला, जर एखाद्या ताईचा अचानक असं घडू नये पण अचानक मृत्यू झाला तर तो आपल्या वारसदारांना याचा लाभ मिळणार आहे. आपल्या परिवारासाठी हा विमा आहे. बघा, एखाद्या ताईची मुले लहान असतात तर एखाद्या वेळेस एखाद्या ताईसोबत असं झालं तर त्या ताईंच्या मुलांवर छत हरवल्यासारखं होतं. त्यामुळे सरकारने हे अंगणवाडी ताईंसाठी खूप महत्त्वपूर्ण विमा आणलेला आहे आणि या विम्याची रक्कमसुद्धा सरकार भरणार आहे. ताईंच्या अकाउंटमधील कोणतीही रक्कम कट होणार नाही आणि एकदा विमा भरला की 6 महिन्यानंतर पुन्हा विम्याचे पैसे हे आपल्या खात्यामध्ये मानधन ज्या खात्यामध्ये जमा होत आहे त्या खात्यामध्ये हे पैसे जमा होणार आहेत. आणि हा विमा फक्त एका वर्षासाठी असणार आहे. बघा, प्रत्येक वर्षी हा विमा आपल्याला रिन्यू करावा लागणार आहे आणि प्रत्येक वर्षी कदाचित याची रक्कमसुद्धा वाढू शकते आणि प्रत्येक वेळेस आपल्याला हा आपला विमा रिन्यू करावा लागणार आहे आणि त्याची रक्कम वाढणार आहे. तर त्या संदर्भात जर रक्कम वाढली तर त्याचं शासन निर्णयानुसार परिपत्रक तर येईलच, पण सध्या तरी पंतप्रधान जीवन ज्योती विमा योजनेचं 228 रुपये, जो की 18 ते 49 वर्ष 5 महिने या वयोगटातील अंगणवाडी ताईंसाठी आहे व पंतप्रधान सुरक्षा विमा योजना ही 18 ते 59 वर्ष वयोगटातील अंगणवाडी ताईंसाठी आहे. जर एका वर्षासाठीच हा विमा आहे, त्यामुळे एक वर्ष संपले की त्या विम्याची मुदत संपणार आहे. परत दुसऱ्या वर्ष सुरू झाल्यानंतर परत दुसऱ्यांदा ते रिन्यू करावे लागणार आहेत आणि एक वर्ष झालं याची मुदत संपल्यानंतर आपल्याला त्या विम्याची कोणत्याही प्रकारची रक्कम भेटणार नाही आहे.
बोनस.
तर या विम्याचं फक्त आपल्या कोणत्याही प्रकारचं बोनस भेटणार नाही, तर याचं बेनिफिट मिळणार आहे. नाही तर तुम्ही म्हणसाल 6 महिन्याला एवढे 248 भरले, पुढच्या 6 महिन्याला 248 भरले, त्याची रक्कम आपल्याला एका वर्षानंतर भेटावी, तर त्या पद्धतीने कोणतीही रक्कम भेटणार नाही. एक वर्ष संपले की त्या विम्याची मुदतसुद्धा संपणार आहे. दुसरं वर्ष सुरू झाल्यानंतर परत दुसऱ्यांदा ते रिन्यू करावं लागणार आहे. आणि हा विमा जो काढलेला आहे त्या विम्याची रक्कम आपल्याला नाही तर आपल्या परिवारासाठी आहे, आपल्या वारसदारासाठी ती रक्कम आहे. त्यामुळे आपण हयात असताना आपल्याला याचा कोणताही फायदा होणार नाही, तर आपल्या वारसदारांना याचा फायदा होणार आहे. आपल्या लहान मुलांसाठी, आपल्या वारसदारांसाठी हा विमा आहे. एक वर्ष पूर्ण झाले की याच्यामध्ये कोणतेही लाभ भेटणार नाही, कोणतीही रक्कम भेटणार नाही. जर भविष्यामध्ये समजा एखाद्या ताईचा मृत्यू झाला, अंत झाला, तर त्या परिवारासाठी हा सुरक्षा विमा आहे. त्या ताईला याचा कोणत्याही प्रकारे प्रत्यक्षात जिवंत असताना त्या ताईला कोणत्याही प्रकारचा याचा लाभ भेटणार नाही, तर आपल्या वारसदारांना, तर बघा आपल्या वारसदारांना याचा लाभ भेटणार आहे. भरपूर ताईंच्या मला कमेंट आलेले आहेत की आम्ही 60 वर्ष पूर्ण झालेलो आहोत, 30 ते 40 वर्ष झालं अंगणवाडीमध्ये त्यांनी नोकरी केली आहे, तरी आमच्यासाठी सरकारने हा विमा का काढला नाही? तर बघा 60 वर्ष वयोगट पूर्ण झाल्यानंतर महिलांसाठी इथं सध्या तरी शासन निर्णयामध्ये कोणत्याही प्रकारचा विमा काढला गेला नाही. तसेच GRमध्ये सुद्धा दाखवल्याप्रमाणे कोणत्याही प्रकारचं बघा 49 वर्ष वयोगट, 59 वर्ष वयोगटातील फक्त अंगणवाडी ताईंसाठी इथं विमा काढला गेलेला नाही. याच्यावरती म्हणजे 60 वर्ष वयोगटाच्या कोणत्याही अंगणवाडी ताईसाठी इथं विमा काढलेला नाही व त्यांच्या खात्यामध्ये रक्कमसुद्धा जमा झालेली नाही. तर ज्या ताईंचं वय 18 ते 49 वर्ष आहे त्या ताईंच्या खात्यामध्ये 228 प्लस 20 असे 248 रुपये हे जमा झालेले आहेत. परंतु ज्या ताईंचं वय 50 व 59च्या आत आहे तर त्या ताईंना फक्त 20 रुपये जमा झालेले आहेत, त्यांना 228 रुपये हे जमा झालेले नाहीत. तर बघा आपल्याला जेवढे रुपये जमा झालेले आहेत तेवढ्याच रुपयाचा आपण विमा काढायचा आहे. तर ज्यांना जीवन ज्योती, पंतप्रधान जीवन ज्योती विमा योजनेचे पैसे जमा झाले त्यांनी जीवन ज्योती विमा योजनेचा विमा उतरवायचा आहे. आणि ज्यांना पंतप्रधान सुरक्षा विमा योजनेचा 20 रुपये जमा झाले तर त्यांनी त्या योजनेचे विमा उतरवायचा आहे. ज्यांना दोन्ही विम्याचे पैसे जमा झाले त्यांनी दोन्ही विमा उतरवायचा आहे. तर बघा या योजनेचं स्वरूप तुम्ही पाहू शकताय. तर बघा एखाद्या ताईचा जर मृत्यू झाला तर त्यांच्या लाभार्थ्यांना म्हणजे वारसदारांना 2 लाख रुपये भेटणार आहेत. दोन्ही डोळ्यांची दृष्टी जाणे किंवा दोन्ही हातपाय गमावणे म्हणजेच की अंशतः अपंगत्व आल्यास 2 लाख रुपयाचा लाभ हा लाभार्थ्यांना भेटणार आहे. एका डोळ्याची दृष्टी कमी होणे किंवा एक हातपाय गमावणे इथे 1 लाख रुपयाचा विमा त्यांना जमा होणार आहे. तर एकूण बघा असं 5 लाख रुपयांचा विम्याची रक्कम इथं दाखवल्याप्रमाणे जमा होणार आहे. पण ज्या कोणत्या महिलांना याचा लाभ भेटणार तर बघा तर बघा, दरवर्षी हा हप्ता लाभार्थी म्हणजेच की अंगणवाडी ताईंच्या खात्यामध्ये जमा केला जाणार आहे. तर ज्या अंगणवाडी ताईंच्या खात्यामध्ये हा हप्ता जमा करण्यात आलेला आहे त्या अंगणवाडी ताईंनी आपल्या मानधन ज्या खात्यामध्ये जमा होत आहे त्या खात्यामध्ये जेवढे पैसे आपल्याला जमा झाले तेवढ्याच रुपयांचा इथं विमा उतरवायचा आहे. आणि अशाच नवनवीन व्हिडिओच्या आणि माहितीच्या अपडेटसाठी तुम्ही आजच आपल्या Active Karishma या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून येणाऱ्या नवीन व्हिडिओचे अपडेट आणि माहिती सर्वात प्रथम तुम्हाला भेटेल. व्हिडिओ खूप महत्त्वपूर्ण आहे, जास्तीत जास्त अंगणवाडी ताईंना शेअर करा आणि अशाच नवनवीन व्हिडिओच्या आणि माहितीच्या अपडेटसाठी आजच आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद.